नमस्कार, Barshi Today आपलं स्वागत. आज आपल्या समवेत उपजिल्हाधिकारी पदापासून विभागीय आयुक्त, सचिव पदापर्यंत वाटचाल करत सेवानिवृत्त झालेले भारतीय प्रशासकीय सेवेतील उच्चपदस्थ अधिकारी डॉक्टर दिलीप पांढरपट्टे आज आपल्या समवेत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांची भारतीय प्रशासकीय सेवेतील एक स्वच्छ प्रतिमेचे कार्यक्षम अधिकारी ही ओळख आहे, पण त्याचबरोबर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक अत्यंत विलोभनीय पैलू असा आहे आणि तो म्हणजे त्यांचं मराठी, उर्दू उर्दू गझलवरचं अतिशय अपरिमित असं प्रेम. आपल्या अत्यंत कार्यमग्न दिनचर्येमधून त्यांनी मराठी आणि उर्दू गझलेचं प्रेम जोपासलं. त्यांचे आज गझल रेगिस्तान से हिंदुस्थान तक, मिर्झा गालिब और मैं हे त्यांचे कार्यक्रम अतिशय रसिकप्रिय आहेत. गझलप्रिय व्यक्तींसाठी हा एक अत्यंत अनोखा असा ठेवा आहे. तर आज आपण डॉक्टर पांढरपट्टे सर यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, गझलचं वेड हे आपल्या मनामध्ये कसं निर्माण झालं?
हं. वास्तविक गझल हे आम्हाला काय फार पूर्वी कळत होतं. गझल हे वेगळं वेगळं तंत्र आहे ना. तर आम्ही रेडिओवर गाणी वगैरे ऐकायचो.
अच्छा, हां.
आमच्या लहानपणी रेडिओ जास्त लोकांकडे असायचा. आता हल्ली रेडिओ फार कोणी ऐकत नाही. पण तेव्हा आकाशवाणी होती आणि आकाशवाणीवर आम्ही मोठमोठी नावं पहिल्यांदाही ऐकली. गदी माडगुळकर, शांता शेळके, जयवंत दळवी ही सगळी माणसं आम्हाला आकाशवाणीच्यामुळे कळली.
हो हो हो
त्याच्यामध्ये एकदा मी सुरेश भटांची एक दोन वेळा काही गीतं, म्हणजे त्याला गझल म्हणता येणार नाही, ते ऐकली आणि माझ्या लक्षात आलं की हा थोडा वेगळा कवी आहे इतरांपेक्षा.
हो हो
आणि मग मी जास्त त्यांचं वाचायला लागलो. त्या काळामध्ये पुस्तकं नसायची खेड्यापाड्यामध्ये, तेव्हा कुठं मिळेल दिवाळी अंक वगैरे, त्यातून मी ते शोधायचो. आणि त्यातून एक गोडी लागली की गझल हा थोडा वेगळा प्रकार आहे, गझलची लय आहे ती आवडायला लागली.
हो हो
पण गझल म्हणजे काय हे कळत नव्हतं. तर गझलची माझी ओळख करून दिली ती खरं म्हणजे सुरेश भट साहेबांनी.
हो
हे माझं मोठं भाग्य आहे. कारण की थोडंसं तपशीलवार सांगायचं तर भट साहेबांकडे मी एकदा माझी एक गझल पाठवली होती.
होय हो
एका मासिकामध्ये ते कॉलम चालवायचे गझलिस्तान नावाचा, आणि मी गझल पाठवली. हा, तर त्यांनी मला उत्तर पाठवलं. हा किस्सा थोडा का मी सांगतोय जास्त तपशिलामध्ये की भट साहेबांचं मोठेपण त्याच्यामधून की आता एवढे जे गझल लिहिणारी मुलं आहेत, गझल लिहिणारी मंडळी आहेत, त्याच्यामध्ये त्यांचं किती मोठं कॉन्ट्रीब्युशन हे कळण्यासाठी.
हो
तर त्यांनी ती गझल वाचली आणि मला एक पत्र लिहिलं. वास्तविक माझ्यासारख्या नवख्या माणसाला त्यांनी पत्र लिहिण्यासारखं काही नव्हतं. त्यांनी लिहिलं की तू जे पाठवलंस ते मी वाचलं, पण मी ते छापू शकत नाही माझ्या कॉलममध्ये, कारण की मुळात ती गझलच नाही, माझा कॉलम हा गझलचा आहे.
पण तुला प्रश्न असा पडला असेल की मी तुला का हे पत्र पाठवतोय, तर मला प्रश्न पडलाच होता. मग ते म्हणले मी अशासाठी पाठवतोय की ती वाचताना माझ्या लक्षात आलं की तू फार चांगला कवी आहेस, तुला गझलचं तंत्र माहीत नाही, पण तू फार चांगला कवी आहेस असं माझ्या लक्षात आलं, त्यामुळे तुला थोडंफार मार्गदर्शन मिळालं तर तू छान गझल लिहू शकतोस आणि तू मला अमुक अमुक पत्त्यावरती येऊन भेट. बघा म्हणजे त्यांची कळकळ किंवा तळमळ. आणि त्यांनी खाली जे लिहिलं होतं पत्राच्या शेवटी की तू मला जरूर भेट, तुझा चाहता सुरेश भट. हा मला असं वाटतं की फार मोठा माझा सन्मान, आयुष्यामध्ये अनेक पुरस्कार मिळाले, पण हा मोठा पुरस्कार की भट साहेबांनी म्हणणं की मी तुझा चाहता आहे, म्हणजे हा त्यांचा मोठेपण आहे, हा माझा नाही. सांगायचा मुद्दा काय की मग त्यानंतर त्यांच्या भट साहेबांच्या गाठीभेटी झाल्या, त्यांना आम्ही दादा म्हणायचो. आम्ही शिकलो की गझल कशी लिहायची. पण गझल लिहिण्यासाठी मुळात तुम्ही चांगलं कवी असलं पाहिजे. म्हणजे केवळ तुम्हाला तंत्र कळलं, र ला र ट ला ट, मीटर म्हणजे काय, काफिया म्हणजे काय, म्हणजे तुम्ही गझलकार होत नाही. सुरेश भट हे नेहमी हेच म्हणायचे की गझल लिहिण्यासाठी माणूस आधी उत्तम कवी असला पाहिजे आणि उत्तम कवी असण्यासाठी तो आधी उत्तम माणूस असला पाहिजे. हे सगळ्यांना लागू आहे. आणि म्हणून मी बरंचसं श्रेय जे आहे ते भट साहेबांना देईन. मराठीमध्ये जी गझल रुजलेली आहे किंवा आम्ही ज्या गझल लिहायला लागलो त्याच्यामुळे.
पहिला गझल संग्रह कोणता आपला?
माझा पहिला गझल संग्रह शब्द झाले सप्तरंगी. म्हणजे आधी आम्ही गझल जशा लिहित होतो, मग भीमराव पांचाळे आपल्याला माहीत असेल नाव त्यांचं, की ते मोठे गझल गायक पण आहेत.
हो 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 हो
तर ते मला एकदा म्हणाले की ते माझ्या गझल वगैरे कंपोज करायचे, गायचे. ते म्हणाले एक पुस्तक का नाही करायचं, तुमच्या गझल इतक्या झालेल्या आहेत. आणि मग त्यावेळेस तोपर्यंत मी काही फार असा विचार केला नव्हता. तुम्हाला माहिती कवी कसं अस्ताव्यस्तपण असतो की एक गझल इकडे एक गझल तिकडे आहे, मग सगळ्याच आम्ही एकत्र गोळा केल्या आणि तो पहिला संग्रह आला. पण त्याच्या पाच सहा आवृत्त्या आतापर्यंत निघालेल्या आहेत. आणि तो भीमराव पांचाळे यांनीच प्रकाशित केला, त्यांचं गझल सागर प्रतिष्ठान नावाची संस्था आहे, त्या संस्थेने प्रकाशित केला.
हो. तुमचा गझल रेगिस्तान से हिंदुस्तान तक हा कार्यक्रम पण अतिशय लोकप्रिय आहे, तर या या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
हा, याच्यामध्ये काय झालेलं आहे की गझल आपल्याला सगळ्यांना माहीत असते, पण गझलचा प्रवास हा फार लांबलचक आहे, मोठा आहे, प्रदीर्घ आहे. गझल ही मुळामध्ये अरबस्तानमध्ये जन्माला आली. म्हणजे आता फार अगदी आपल्याला तपशिलात सांगायचं तर वेळ जाईल, पण थोडक्यात सांगायचं म्हणजे अरबस्तान, इथून पर्शिया म्हणजे इराण, आणि इराणकडून ते आपल्याकडे आले, आणि म्हणून त्याला नाव दिले की रेगिस्तान से हिंदुस्तान तक. आणि मग तो कसा कसा प्रवास होत गेला ह्या हे आम्ही त्या कार्यक्रमामधून उलगडून दाखवतो. त्यामध्ये एक दोन गायक गायिका असतात, म्युझिशियन्स असतात, आणि मग अमीर खुसरो उदाहरण द्यायचं झालं तर अमीर खुसरोच्या बद्दल आम्ही बोलतो, मग अमीर खुसरोची एखादी गझल ऐकवली जाते, मीर तकी मीर बद्दल आम्ही सांगतो, त्याची एखादी गझल ऐकवली जाते, गालिबची, असं करत करत आम्ही सुरेश भटांच्या पर्यंत येतो मराठीमध्ये.
मराठीमध्ये तुम्ही भटांचा उल्लेख तर केलाच, पण शेरोशायरी म्हणलं की मिर्झा गालिब हे म्हणजे असं अतूट समीकरण आहे. तर थोडं मिर्झा गालिब और मैं असाही तुमचा कार्यक्रम आहे का, त्याच्याबद्दल थोडंसं सांगाल का?
हा, बरोबर. हा, याच्यामध्ये गालिब हा फार वेगळा हा, म्हणजे गालिब खरं म्हणजे अनेक शायर मोठे आहेत, जसे मीर तकी मीर आहे, मिर्झा गालिब आहे, अनेक आहेत, जौक आहे, मोमीन आहे, उर्दूमधले मोठे मोठे शायर.
तुम्हाला भावलेला गालिब. हो.
पण गालिबचं स्थान हे वेगळंच आहे. म्हणजे गालिबचं त्याच्या ज्या रचनांमध्ये एकतर फिलॉसॉफी मोठ्या प्रमाणावरती आहे, म्हणजे अशा त्या काहीतरी वरवरच्या गझल नाही, त्यांना एक डेप्थ असलेली गझल आहे.
हो हो.
गालिबची शब्दकळा फार छान आहे, शब्दांवर प्रभुत्व आहे, आणि मुख्य म्हणजे तो जे लिहितो ते कधी कधी आपल्याला समजायला कठीण वाटतं, पण तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही जेव्हा खोलात जाता तेव्हा लक्षात येतं की हा फारच सुंदर शेर आहे. म्हणजे असे मी अनेक गालिबची उदाहरणं देऊ शकतो, परंतु आपल्याला मुलाखतीमध्ये वेळेची मर्यादा आहे. मी अनेक शेर सांगू शकतो गालिबचे.
पण तरी पण तुम्ही गालिबचा एक बाहुल्या शेर सांगाल.
हा, आता गालिबचा अनेक शेर मी तुम्हाला सांगू शकेन. एक गालिबचा किस्सा मी तुम्हाला सांगतो की गालिब हा पूर्वी फार अवघड लिहायचा. म्हणजे आपल्याकडे पूर्वी कसे संस्कृत शब्द वापरला की तो मोठा पंडित कवी असं आपल्याकडे मानायचे, संस्कृत प्रचूर भाषा. तसं उर्दू लिहिणाऱ्यांमध्ये पण होतं की ज्याला फारसी जास्त येतं, पर्शियन, आणि जो जास्त पर्शियन शब्द वापरतो तो फारच विद्वान कवी असं एक पूर्वी समजायचे. आणि गालिबला पण ती एक वाईट खोड होती की तो काय करायचा की आपल्या पर्शियन शब्द जे आहेत अवघड अवघड ते तो आपल्या गझलमध्ये वापरत असे. तर एका शायर जे होते आगाजान ऐश, त्यांच्या लक्षात आलं की हा शायर चांगला आहे पण हा वाया जाईल शब्दांच्या नादामध्ये किंवा किचकटपणामध्ये, म्हणून त्याने एक त्याला शेर ऐकवला गा एका मुशायऱ्यामध्ये. तो असा होता की ऐकण्यासारखा शेर आहे तो, की त्यानंतर गालिब बदलला. ते म्हणाले की अगर अपना कहा खुद आप ही समझे तो क्या समझे. म्हणजे समोरच्याला कळलं पाहिजे ना, मलाच कळून चालणार नाही मी लिहिलेलं. अगर अपना कहा खुद आप ही समझे तो क्या समझे, मजा कहने का है जब एक कहे और दूसरा समझे.
क्या बात है सर.
मजा कहने का है जब एक कहे और दूसरा समझे, जबाने मीर समझे और कलामे मिर्जा समझे. आम्हाला ते सगळे कळतात, जबाने मीर समझे और कलामे मिर्जा समझे, मगर इनका कहा हे आप समझे या खुदा समझे. <laughs> म्हणजे त्यांचं जे काय हे लिहितात हे एक तर यांना कळतं किंवा परमेश्वराला कळतं. हे ऐकल्यानंतर गालिबच्या लक्षात आलं की ते बोलतात ते बरोबर आहे, आपण सोपं लिहिलं पाहिजे, लोकांना कळेल असं लिहिलं पाहिजे. आणि म्हणून मग त्याचे जे शेर आहेत पुढचे की दिले नादा तुझे हुआ क्या है, आखिर इस दर्द की दवा क्या है, हे अशा प्रकारच्या गझल त्यांनी लिहिल्या. गालिबचा एक शेर फार मला आवडतो की गालिबची बायोग्राफी जी आहे, स्वतःची ऑटोबायोग्राफी, ही एकाच शेरात कशी आली पहा.
त्याचा एक गाजलेला शेर आहे की ये न थी हमारी किस्मत के विसाले यार होता. विसाले यार म्हणजे प्रेयसीशी मिलन, हे आमच्या नशिबामध्ये नव्हतं. तो काय म्हणतो, ये न थी हमारी किस्मत के विसाले यार होता, अगर और जीते रहते, अगर और जीते रहते यही इंतजार होता. म्हणजे आम्ही आमच्या नशिबातच ते नव्हतं, आम्ही अजूनही जिवंत जरी राहिलो असतो तरी आम्ही वाटच बघत बसलो असतो, आमची गाठ भेट त्या प्रेयसीशी झाली नसती. या शेरामध्ये शेवटचं त्याचं जे- या गझलमधला शेवटचा ज्याला आपण अं, मक्ता म्हणतो, म्हणजे मक्ता म्हणजे ज्या शेरामध्ये शायर आपलं स्वतःचं नाव टाकतो. अभंगात असतं ना, तुका म्हणे रामा म्हणे, तसं. तर गालिब काय म्हणतो पहा शेवटच्या शेरामध्ये, ये न थी हमारी किस्मत के विसाले यार होता, अगर और जीते रहते यही इंतजार होता, ये मसाइल तसव्वुफ ये तेरा बयान गालिब. मसाइल तसव्वुफ म्हणजे अध्यात्माच्या गोष्टी, ही अध्यात्माची चर्चा आणि ही तुझी सांगण्याची शैली, ये तेरा बयान गालिब. तो एकाच शेरामध्ये स्वतःची निंदा पण करतोय, स्तुती करतोय, कशी ती पहा. यामध्ये दोन शब्द आहेत पुढे, बादाख्वार म्हणजे दारुड्या आणि वली म्हणजे संत. पहा आता शेराची गंमत, ये मसाइल तसव्वुफ ये तेरा बयान गालिब, तुझे हम वली समझते जो न बादाख्वार होता. हा गालिबचा मला सर्वश्रेष्ठ शेर वाटतो की तो असं म्हणतो की तू एवढा मोठा अध्यात्माचा जाणकार आहे, तुझी शैली इतकी चांगली आहे, तुला आम्ही संतच म्हटलं असतं, पण का म्हणत नाही आहोत? कारण तू दारुडे आहेस, तू दारू पिणार आहेस. मला असं वाटतं की एखादा शेर किती मोठा असू शकतो याचे उत्तम. आणि गालिबने स्वतःचं चरित्र, आत्मचरित्र या दोन ओळीत बरोबर आणलेलं आहे की तो थोर पण आहे मोठा आणि त्याला वाईट पण सवय आहे आयुष्यामध्ये. हा मला गालिबचा फार आवडला विषय.
तुमचा बायोडाटा वाचला त्यावेळेला असं कळालं की उर्दू लिपी तुम्ही शिकली आणि उर्दूतून अ, गझल लिहिण्याला सुरुवात केली.
हम्म.
म्हणजे उर्दूविषयी असं काही विशेष प्रेम निर्माण कसं झालं तुमचं?
हा, मुळामध्ये काय झालं त्याच्यामध्ये की मला उर्दूची आवड होती, गझलची आवड होती मुळामध्ये. मग माझ्या असं लक्षात आलं की आपण जर उर्दू शिकलो तर आपल्या भाषेचं उच्चारण फार सुधारेल. याचं कारण असं आहे की उर्दू लिपीमध्ये तुम्ही आता ज माहिती आहे ना तुम्हाला, ज उर्दूमध्ये चार प्रकारचं ज आहे, पण तो ज कुणाला कळतो बारीक बारीक फरक, ज्याला उर्दू कळतं.
हं.
कळते, हो.
हा, कारण त्या चार प्रकारांनी तो लिहिला जातो. म्हणजे जरामधला ज वेगळा आहे, जिंदगीमधला वेगळा आहे, जमीरमधला वेगळा आहे. हे तुम्हाला कधी कळेल जेव्हा तुम्हाला उर्दू येईल. तर तुमचं किंवा अनेक आहेत, स सुद्धा आहे, सचे पण प्रकार आहेत. आपल्याला स एकच स असतो तसं नाही, तिथं क दोन प्रकारचे आहेत बरं का, असा थेट क आहे आणि जो आपण ज्याला म्हणतो की घशातून असतो ना, गटरल साऊंड. असा सांगायचा मुद्दा काय की तुमचं जे हिंदी सुद्धा उच्चारण चांगलं व्हायचं असेल तर तुम्हाला ते उर्दू वाचता जर येत असेल तर ते चांगलं होतं. दुसरा मुद्दा असा आहे की पाकिस्तानी शायर जे मोठमोठे शायर आहेत हे सगळे देवनागरीमध्ये तेव्हा छापत नव्हते, अजूनही नाही छापत. त्यांचे बरेचसे संग्रह उर्दूचे हे उर्दूमध्ये, उर्दू म्हणजे ॲक्च्युली लिपी नाही, उर्दू पर्शियन लिपी आहे ती, ती लिपी आहे ती पर्शियन लिपी आहे.
हं.
तर पर्शियनमध्ये त्यांच्या ते येतात, म्हणून मी ती भाषा शिकलो, त्या लिपी शिकलो.
आता आणखी एक गैरसमज आहे उर्दू आणि याचा. तुम्ही उर्दूबद्दल विचारलं तर उर्दू आणि हिंदी यात काही फरक आहे का?
हं. हं.
असं बऱ्याच लोकांना उर्दू काहीतरी वेगळीच भाषा वाटते.
हो.
तर उर्दू आणि हिंदी याच्यामध्ये तसा मूलतः काही फरक नाही.
हं.
म्हणजे फक्त पर्शियन, अरेबिक, तुर्की हे शब्द हिंदीमध्ये आले की त्याची उर्दू होते. तर मी एक किस्सा सांगतो की देव, यशवंत देव मोठे संगीतकार होते, त्यांनी माझी काही गाणी कंपोज केली. तर एकदा आम्ही बोलत बसलो होतो, तर ते मला म्हणाले की तुला माहिती आहे का की हिंदी आणि उर्दूत काय फरक आहे? मी तुला म्हणे एका दोनच ओळीत सांगतो. म्हटलं सांगा बरं काय. तर ते असं म्हणाले मला, ते ऐकण्यासारखं आहे, साधं आहे अगदी, म्हणजे हलकं फुलकं आहे, की उर्दू और हिंदी में फर्क है तो बस इतना.
हं.
कितना? उर्दू और हिंदी में फर्क है तो बस इतना, वो देखते हैं ख्वाब, हम देखते हैं सपना.
हं.
म्हणजे मला सांगा की मैंने ख्वाब देखा म्हटलं की ते उर्दू झालं वाक्य, आणि मैंने सपना देखा म्हटलं ते हिंदी झालं. मग आपल्याला उगाच गैरसमज आहे की उर्दू.
हं.
आता मला सांगा, मुघले आझम, त्याला आपण उर्दू सिनेमा म्हणतो का? त्याला हिंदी सिनेमा म्हणतो.
हं.
पण तुम्ही जर ते वाचलं तर सगळे ते उर्दूच आहेत, सगळे डायलॉग जे आहेत ते. त्यामुळे आपण हा गैरसमज काढू. उर्दू ही मुसलमानांची भाषा आहे, हा आणखी एक मोठा गैरसमज आहे.
हं.
उर्दू आणि मुसलमान यांचा अर्थार्थी काही संबंध नाही बरं का, म्हणजे भाषेशी.
बरं.
उगाच आपण ते, त्याचा फार मोठा इतिहास आहे, पण ते मुलाखतीमध्ये आपल्याला ते सांगता येणार नाही. परंतु असं काही नाही आहे. उर्दू आपण सगळे पूर्वी बोलायचो.
शेवटच्या दोन ओळी
अनेक राज्यांमध्ये बरं का उर्दू ही सेकंड लँग्वेज होती.
हं.
मराठवाड्यामध्ये तर उर्दू तुम्हाला माहिती आहे आत्ता आत्तापर्यंत होती. त्यामुळे तिचा दुस्वास करू नका, चांगली भाषा आहे, शक्य झाल्यास शिका, नाही शक्य झालं तर निदान प्रेम करा तिच्यावरती.
नजर
हे, हे, हे.
तुमच्या दोन ओळी ऐकवा सर.
हं.
विचारा सरांच्या ओळीने समारोप करूयात.
हं?
बरं, तुमच्या गझलेच्या एक रचना एक ऐकवा.
बरं ठीक आहे.
नाही, ते एक आणखी की घर वाऱ्याचं आणि पाय पाऱ्याचं हा जो कथासंग्रह आहे, त्याचं काय नेमकं?
हा हा ते घर वाऱ्याचे पाय पाऱ्याचे हा ॲक्च्युली माझा ललित लेख संग्रह आहे, बरोबर तुमचं.
ललित ललित लेख.
हं.
आणि कथा संग्रह आहे तो आहे कथा नसलेल्या कथा.
हं, हं.
ते मुख्यत्वे मगाशी मी बोलत होतो त्यांच्याशी की मी कॉलम लिहिणारा लेखक आहे, म्हणजे अनेक वर्तमानपत्रांमध्ये वगैरे मी स्तंभ लिहायचो सकाळमध्ये वगैरे, आणि मग त्याची एक शिस्त लागते की तुम्हाला ते ठराविक दिवशी ते दिलंच पाहिजे वगैरे.
बरं. हं. हं. हं, हं.
त्याच्यामध्ये मी जे हे लेखन केलेलं आहे त्याचीही पुस्तकं झालेली आहेत.
हं.
आणि घर वाऱ्याचे पाय पाऱ्याचे हे थोडंसं आत्मकथनात्मक आहे, त्यातले जे लेख वगैरे आहेत, आणि त्या पुस्तकाला बरेच पुरस्कार, ते बऱ्याच मंडळींना फार आवडतं की वेगळ्या प्रकारचं लेखन आहे ते.
हं. हं.
कथा नसलेल्या कथा ह्या माझ्या कथा आहेत.
हं.
आणि मी बच्चा लोक ताली बजाव असं एक विनोदी लेख संग्रह पण आहे.
हं, हं.
म्हणजे मी जे कॉलममध्ये वेगळी व्हरायटी लिहित राहिलो, किंवा मी सकाळमध्ये पाचशे बोधकथा लिहिल्या वेगवेगळ्या प्रकारच्या, मग ते गौतम बुद्धांच्या आयुष्यामधले असतील, सगळ्या जीसस क्राईस्ट,
हो.
सगळ्या सुफी स्टोरीज, ओशो रजनीश यांच्या प्र सरमन्समधल्या स्टोरीज मी काहीच वर्ज्य केलं नाही. जिथं जिथं मला जे मिळालं किंवा इस्लाम इस्लामिक कल्चरमधल्या काही स्टोरीज आहेत याच्या मी त्या बोधकथा केल्या, त्या लोकांना फार आवडल्या.
हं. हं.
आणि मग ग्रंथालयाने त्याची चार पुस्तकं काढली की सव्वाशे बोधकथा भाग एक दोन तीन चार असं.
हं. हं. तुमचं बायोडाटा खूप मोठा आहे सर.
तुमच्या दोन ओळी.
अ, साहित्य आणि अ, म्हणजे हे अधिकारी पद असा संयोग कसा झाला म्हणजे?
हा, बरेच लोक असा प्रश्न विचारतो, वास्तविक साहित्यिक आणि अधिकारी असं काय त्याचं दुश्मनी नाही, लक्षात घ्या की बऱ्याच लोक म्हणतात तुम्ही असे तर वृक्ष वातावरणात राहिले आणि मग तुम्ही कसं केलं. तर मी तर म्हणतो की त्या वातावरणामुळे उलट आपण जास्त लिहितो,
हं.
हां,
कारण हे चुकीचं आहे की आम्ही वृक्ष वातावरणात नसतोच, कारण आम्हाला भेटायला रोज इतके लोक येत असतात आणि त्याच्यामध्ये एवढे इरसाल नमुने असतात, तुम्हाला तर माहिती आहे.
हो. हो. <chuckles>
साधं तहसीलदार ऑफिसमध्ये तुम्ही गेला तर तुम्ही पहा सगळे नाना तऱ्हांचे लोक आलेले असतात.
हो, बरोबर.
त्याच्यावर मला असं वाटतं की हा विरोधाभास नाही, उलट असे लोक भेटत गेले त्यामुळे आमच्या लिहिण्यामध्ये व्हरायटी येत गेली.
बरोबर.
म्हणजे एक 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 माणूस जेव्हा येतो तेव्हा मला त्याच्यामध्ये एक एक शेर दिसतो गझलचा, असं असं आहे ते.
अरे बापरे! <chuckles>
त्यामुळे असं बाबा ते तुम्ही लोक बऱ्याचदा आपण म्हणतो की तुम्ही सगळ्या गर्दीमध्ये राहून कसं केलं किंवा बिझी शेड्यूलमध्ये कसं केलं, असं काही नाही.
हां. हं.
तुमची इच्छा असेल हा आणि तुम्हाला वाटलं की मला लिहायचं तर तुम्ही लिहू शकता.
बरं.
ह्या सगळ्या सबबी आहेत की वेळ नसतो किंवा मला बाकी माझं शेड्यूल बिझी आहे वगैरे.
बरोबर. <chuckles> अगदी.
तुमच्या दोन ओळीने आपण मुलाखतीचा समारोप करूया. तुमच्या एक रचना शेवट ऐकूया मुलाखत.
हा, मी एक दोन तीन शेर ऐकवतो जे फार मध्ये बऱ्याच राजकीय नेत्यांनी पण ते वापरले वगैरे प्रचारामध्ये, तर त्याच्यातले मी दोन तीन तुम्हाला ऐकवतो की त्याला.
हं. हं. हं.
आणि गझलमध्ये एक असं आहे की गझलमध्ये प्रत्येक शेर हा वेगळ्या विषयावर असतो, हा एक फरक आहे.
हं.
kavita ही स्टार्ट टू फिनिश एकाच विषयावर असते. पाऊस असेल तर पाऊस, प्रेम असेल तर प्रेम, देव असेल तर देव, काय वाटेल ते. तसं आमच्या गझलमध्ये नसतं.
हं.
गझलमध्ये एक पाच शेराची गझल असेल तर एकामध्ये प्रेम असेल, दुसऱ्यामध्ये युद्ध असेल, तिसऱ्यामध्ये निवडणूक असेल, चौथ्यामध्ये क्रिकेटची मॅच असेल, काय असेल, फक्त तो रिदम कायम राहतो.
हं.
याला म्हणून याला गैरमुसलसल असं म्हणतात.
हं.
गझलमध्ये दोन प्रकार आहेत, मुसलसल म्हणजे एकाच विषयावर आणि गैरमुसलसल म्हणजे प्रत्येक शेर हा वेगळ्या विषयावर.
हं.
तर आता मी तुम्हाला एक गैरमुसलसलची गंमत ऐकव सांग ऐकवतो कशी की उडवाच मान माझी,
हं. हं.
माझा नकार नाही.
हं.
शेर काय? उडवाच मान माझी, माझा नकार नाही,
मान माझी
हं.
इतकीच शर्त आहे मी वाकणार नाही.
हं.
इतकीच शर्त आहे मी वाकणार नाही. आणि धोका मला जरीही रस्त्यात दुश्मनांचा, धोका मला जरीही रस्त्यात दुश्मनांचा, मागे फिरावयाचा माझा विचार नाही.
हं. दुश्मन.
आणि शेर बघा वेगळे कसे बदलतात की मी एवढ्याच साठी सेटल कुठे न झालो.
हं.
काय कारण आहे? मी एवढ्याच साठी सेटल कुठे न झालो, भिंती छतात माझे घर मावणार नाही.
अरे!
भिंती छतात माझे घर मावणार नाही.
हो.
आणि हल्ली आपण फार बोलतो ना ते आपल्या पूर्वजांबद्दल अमुक तो, तर बघा त्रेतायुगात माझे पूर्वज महान होते.
हं. हं.
शेर बघा की त्रेतायुगात माझे पूर्वज, त्रेतायुगात माझे पूर्वज महान होते, असल्या फुशारकीवर माझी मदार नाही.
महान
वाह!
आपला असल्या फुशारकीवर माझी मदार नाही. आणि शेर असा आहे की एक प्रार्थना आहे की संपोत सर्व इच्छा कसली उरोन आशा.
हं.
कुणी कुणी काय काय मागतं ना, माझं मागणं काय, संपोत सर्व इच्छा कसली उरोन आशा, याहून अन्य काही मी मागणार नाही.
अरे वाह!
आणि एक शेर वेगळा बघाय, म्हणजे त्यात बरेच शेर आहेत परंतु मी एक शेवटचा शेर ऐकवतो की सोलून काढले बघ मी कातडे मनाचे.
हं. हं.
हा फार वेगळा नाजूक शेर आहे. सोलून काढले बघ मी कातडे मनाचे, आता तुझ्या स्मृतीचा व्रण राहणार नाही.
वाह!
उडवाच मान माझी, माझा नकार नाही, इतकीच शर्त आहे, मी वाकणार नाही.
वाह!
Thank you.
मस्त.